कुडाळ एस. टी. बस स्थानकासाठी अनंत मुक्ताई हॉलसमोर दिलेल्या पर्यायी जागेत एस. टी. बस प्रशासनाकडून प्रवाशांना कोणत्याही सुविधा दिल्या नसल्याच्या विरोधात कुडाळ शहरातील व्यापारी व नागरिकांनी आगार व्यवस्थापक सुजित डोंगरे यांना जाब विचारला. मात्र नागरिकांशी सौजन्याने न वागता आगार प्रमुखांनी नागरिकांना उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे नागरिक अधिकच आक्रमक झाले होते.
सगळेच एकत्र आहे, सगळ्या पक्षाचे इकडे, सगळ्या पक्षाचे.
हो, आता हेंका हेंका इतक्या गाव सहकार्य करता तरी हे काय सहकार्याची भूमिका घेणार ना.
आम्ही एक गोष्ट, आम्ही काय कंट्रोलर कडे येऊन बसलोय?
हो.
तुम्ही कंट्रोलर कडे आल्यासारखे आम्हाला आणताय.
मग तर मला काय माहिती आहे?
कंट्रोलर तो सांगेल एसटी फक्त येते किती, जाते किती, तो सांगणार डेपो स्टँड केव्हा उभा राहणार तो सांगणार आहे.
हो, एवढंच.
आम्ही डेपो मॅनेजर कडे येऊन बसलो.
हो, तुम्ही आता, हो साहेब, तुम्ही आता फोन कोणाला लावता?
चाललं लावू दे,
हो, ह्याच्या अगोदर हे नाही केलं तुम्ही.
नाही लावू देत ना. आता काय आहे, तुकडा पाडूनच उठवायचं.
घरापासून इल्यानंतर फोनच लावतो.
आम्ही सहकार्याची भाव खूप भूमिका लावली, आता तुकडा पाडून उठवायचं.
आम्ही अजून एकदा सांगून
नाही, काय गरज नाही रे, पण ह्याचा नॉलेजच नाही ना.
तुमचं नसेल तुम्ही नाही म्हणून देणार.
कसं काय आणतोय तू? एक काय माहिती.
1 तारीखपासून जे पूर्व चालू असलेलं ST stand त्याच्यासाठी 3 थांबे ठेवले होते आणि ते थांब्यामध्ये ते केले होते, त्या ठिकाणी गैरसोय होत होती, त्याच्यासाठी भेटण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलो. पण या डेपो मॅनेजरना काहीच माहिती नाही. शेवटी लोकांनी त्यांना सहकार्य केलं, विभाग जे कंट्रोलर आहे त्यांनी सहकार्य केलं आणि त्यातले आमचे 2-3 मुद्दे होते, म्हणजे एक प्रवासी शेड, प्रवासी शेड म्हणजे पक्की नव्हे, जी ग्रीन नेट घातली तरी चालेल.
वाहतूक
त्याच्यानंतर माहितीसाठी म्हणजे ज्या गाड्या कुठून कुठे जाणार त्या दोन्ही दिशेला फलक असले पाहिजे, पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, ह्याच्यासाठी आम्ही आग्रही होतो की कोणतंही नियोजन आणि पासासाठी याचं कोणतंही नियोजन यांनी केले नाही.
फलक फलक बोर्ड आणि पासाची व्यवस्था
वास्तविक ज्यावेळी आपण एखादी
शिफ्ट करतो.
शिफ्ट करतो त्यावेळी याची पूर्वतयारी त्याची असली पाहिजे. ती फक्त नॉमिनल म्हणजे त्यासाठी फक्त असलेली मगाशी सांगितल्याप्रमाणे पाण्याची व्यवस्था, निवारा, शेड, फक्त वर आच्छादन असलेलं आणि बोर्ड, हे 3 जरी गोष्टी असल्या तर खूप झालं असतं.
हा
आणि लाईटची सगळ्यात अत्यंत महत्त्वाची बाब आहे, ती सुद्धा केली पाहिजे. यांनी कोणतेही नियोजन त्या ठिकाणी केलेलं नाही.
डेपोनं शिफ्टिंग करायच्या अगोदर ज्या काही प्रक्रिया पूर्ण केल्या पाहिजे त्या पूर्ण केल्या नसल्यामुळेच हा गोंधळ निर्माण झाला आणि त्यामुळे ज्याही काही परवानग्या घ्यायच्या होत्या त्या परवानग्या हा तांत्रिक मुद्दा आहे आणि लोकांच्या हितासाठी, लोकांच्या सोयीसाठी तांत्रिक मुद्दे बाजूला ठेवून काम करण्याचं आज आम्ही त्यांना सूचना केल्या, त्यांना विनंती केली आणि त्याप्रमाणे सन्माननीय रसाळ साहेब असतील, आमचे DC असतील, नेरुरकर असतील, या सगळ्यांनी सहकार्याची भावना केल्यामुळे आम्ही कुडाळची जनता या ठिकाणच्या प्रवाशांसाठी जे काही आलेलं होतं त्यांचं आज समाधान झालेलं आहे.
गरज आहे.
उद्या त्या ठिकाणी संबंधित ठेकेदार हे टेम्पररी शेडची व्यवस्था करतील.
श्री सन्माननीय शिरसाटांनी पाण्याची व्यवस्था सुरू केलेली आहे आणि त्यामुळे कुडाळच्या जनतेनं एक विश्वासाचं आणि सहकार्याचं नातं दाखवून प्रवाशांच्या सोयीसाठी सर्व प्रकारच्या शासनाच्या अडचणी दूर केलेल्या आहेत.
प्रत्येक कामाला विरोध असतो, पण हे एकमेव प्रकल्प असा आहे की त्या सर्वांनी सहकार्य केलेलं आहे.
जरा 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 जरा.
सहकार्य.
हे सर्व.